Let's start.
Let's start.
Good morning everyone.
Good morning. Good morning.
Good morning. आम्ही दोघी चाललो आहे रांजणगावला. गणपती बाप्पांनी ह्या आठवड्यामध्ये मला दुसऱ्यांदा बोलवलंय आणि सोनीला पहिल्यांदा.
पहिल्यांदा.
<laughs> आम्ही दोघी चाललोय रांजणगावला गणपतीचं दर्शन करायला.
ओके.
आमचं एक काम पण आहे शिक्रापूरला, तिचं पण आहे आणि माझं पण आहे. तर आम्ही दोघींनी एकच दिवस काढलाय आणि म्हटलं की दोघी सोबत जाऊ आणि काम करून येऊया. तर चला आमच्यासोबत. आणि आज सोनीने मला ड्रायव्हर सीटवर बसवलंय.
मला मी ड्रायव्हिंग मी करू शकते.
<laughs> मला ती रिस्क नाही घ्यायची आहे. मी
रिक्स नाही, छान छान नेल मी तुला.
हां, तर ती रिस्क मला नाही घ्यायची आहे.
नाही नाही, छान आहे.
ड्रायव्हर येणार आहे आमचा, आलाय तो <laughs> रस्त्यात आहे. तो आल्यानंतर मग मी खाली होते.
On the way, on the way, on the way.
on the way आमचा ड्रायव्हर. हां, ड्रायव्हर थोडा भाव खातोय आमचा, जरा व्हिडिओमध्ये जास्त चौकशी व्हायला लागली त्याच्यामुळे, त्याच्या त्याच्याबद्दल, म्हणून तो भाव खातोय. तर चला निघूयात.
म्हणून आज आज आम्ही आमचं सेल्फ करायचं ठरवलंय.
हां <laughs> चालतंय, चला.
वाटलंच तर मी पण करेल थोड्या वेळाने.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
हे आहे श्री महागणपती रांजणगाव मंदिर. सुरुवात आम्ही मंदिरापासून केली, कारण की पुढची कामं चांगली व्हावीत म्हणून म्हटलं की पहिलं बाप्पांचं दर्शन घ्यावं. हा आहे मंदिरातील आतला परिसर. सोनी,
ओय.
हे आहे मंदिराच्या ट्रस्टचं कार्यालय, जिथे आम्ही बसलो होतो. इथे आम्ही स्वातीताईंना भेटायला आलो होतो, कारण की त्या माझ्या वडिलांच्या ओळखीच्या होत्या, म्हणून आम्ही त्यांना भेटण्यासाठी थांबलो होतो. आणि खरंच त्यांच्यामुळे आमचं दर्शन खूप छान झालं. गर्दी कमी होती, कारण की आम्ही वीकडेजला गेलो होतो, त्याच्यामुळे खरंच दर्शन खूप सुंदर झालं.
मध्ये भगवान महादेवांनी श्री गणेशाची आराधना केली होती, त्यामुळे त्या ठिकाणी भगवान श्री गणेश स्वयंभू प्रकट झाले व भगवान शंकरांना त्या ठिकाणी आशीर्वाद दिला. त्यानंतर भगवान शंकर आपल्या भीमाशंकर या ठिकाणी गेले व त्रिपुरासूर राक्षसाचा वध केला. अशी या ठिकाणी आख्यायिका आहे.
तो हा फोटो आहे का?
हा तो आणि आपला जो नवीन गणपतीचा गणपती मूर्ती आहे स्वयंभू, त्याच्या खाली ही अशी मूर्ती आहे असं म्हणतात.
आणि हा? हां.
आम्ही काय अजून खाली हे करून हा हा हो दहा सोडून आणि वीस
अच्छा, म्हणजे कशी मूर्ती आहे? अशी अशी वाली, ही वाली. अच्छा.
त्या मूर्तीच्या खाली आहे.
अच्छा.
आणि मोरया गोस्वामी
हम्म. आणि हे सगळं फुल सगळं.
अष्टविनायक त्याचं.
हम्म.
हे आपलं ध्यान मंदिर आहे. तुम्हाला या ठिकाणी ध्यान करायचं असेल, मेडिटेशन करायचं असेल तर त्या ठिकाणी.
अच्छा. ध्यान करायचं अच्छा.
हा.
जसं तुम्ही पाहिलं की तुषारदादा पाचुंदकर यांनी आम्हाला खूप चांगली माहिती दिली मंदिराची आणि इथे स्वातीताईंनी जे आम्हाला हळदी कुंकू लावलं आणि मंदिराचा जो टिक्का लावला त्यासाठी मी त्यांची खूप खूप आभारी आहे. आणि ज्या पद्धतीने त्यांनी आमचं welcome केलं, खरंच त्यांना भेटून खूप छान वाटलं. ताईंमुळे आम्हाला गणपतीची आरती मिळाली. आणि खरं सांगते, गणपती बाप्पा जसं मी नेहमी सांगते की मी खूप क्लोज आहे गणपती बाप्पांच्या. कुठलंही संकट असो तर माझ्या पहिल्या तोंडामध्ये गणपती बाप्पांचंच नाव येतं आणि त्यांची आरती मला क करायला मिळाली, ह्यासाठी मी स्वातीताईंची खूप खूप आभारी आहे. आणि जेही त्यांनी आमचं आदरातिथ्य केलं त्याबद्दलही मी त्यांची खूप खूप आभारी आहे.
स्वप्नील का बरं?
कुठे आहे दाजी म्हणलं कामावरती का इथं फाट्यावरती घरी म्हणून
नाही नाही, ते स्किनमध्ये गेलं पण नाही वाटत बघ.
तळेगावला आहेत का? बरं, आपला फाटा आहे ना त्यांच्या घराकडे टर्न मारतो, त्याच्या पुढं अपोजिट साईडला ते इंडियन ऑइल पंप आहे, हर्षराज म्हणून हॉटेल आहे तिथं, हर्षराज हर्षराज.
थोडं इथे ते स्किनमध्ये गेलंय. दर्शन झालंय आमचं आणि छान दर्शन झालंय खूप. सोनीमुळे आमचं खूप चांगलं दर्शन झालेलं आहे.
कोणाचं क्रेडिट कोणाला दिलं जात आहे?
नाही, खरंच आमचं दर्शन खूप छान झालंय आणि आता आम्ही पुढच्या कार्यक्रमाला जाणार आहोत, पण त्याच्या आधी आम्हाला जेवायचंय, भूक लागली आहे. सो जेवण करून मग आम्ही पुढे निघणार आहोत. कुठे चाललो ते पण दाखवतोय. सोनी, दाखवायचंय तू कुठे चालली आहेस?
नको नको, सरप्राईज.
ही माझी मैत्रीण आहे सोनी. आम्ही ते फॅक्टरी पाहायला आलो आहे. तिची स्वतःची फॅक्टरी पुण्यामध्ये. आम्हाला अजून एक प्रोजेक्ट करायचा, त्यासाठी आलो होतो. हे आहेत दशरथ आढाव काका, जे माझ्या वडिलांचे फ्रेंड आहेत. शिक्रापूर रोडला यांचं हॉटेल आहे. या हॉटेलमध्ये आम्ही जेवायला थांबलो होतो आणि मला असं वाटत होतं आजचा दिवस हा फक्त आदरातिथ्याचा दिवस आहे, कारण की आजच्या दिवशी आम्हाला खूप स्पेशल फील होत होतं आणि जेवणही खूप सुंदर होतं हॉटेलचं. सो thank you Adhav काका.
Partners, Givaudan develops tastes and scents that delight consumers the world over. With a passion to understand consumers' preferences and a relentless drive to innovate, Givaudan is at the
Induction आवरल्यानंतर आम्ही कंपनीच्या आतमध्ये गेलो. आतमध्ये कंपनीचं जेव्हा मिनी स्ट्रक्चर लावलेलं होतं, मला मिनी स्ट्रक्चर पाहायला खूप आवडतात, म्हणून मी हे शूट केलं की मिनी स्ट्रक्चरमध्ये एक वेगळीच मजा असते, कंपनीचा ओव्हरऑल लुक कळतो. इथे कंपनीच्या कॅफेमध्ये आम्ही तिघांनी मस्त कॉफी एन्जॉय केली, कारण की ज्यांना भेटायला आलो होतो त्यांना थोडा वेळ होता. कंपनीमध्ये जात असताना जेव्हा माझं लक्ष ह्या मशीनकडे गेलं, हे मशीन होतं सॅनिटरी नॅपकिन मशीन. हे पाहिल्यानंतर मला खूप चांगलं वाटलं की आता बस बऱ्याचशा कंपनी इनिशिएटिव्ह घेऊन लेडीजचा विचार करत आहेत.
आशू ये की इकडे. आशू.
ही आहे आशू, सोनीची भाची. शिक्रापूरवरनं येताना आम्ही हिच्या घरी ब्रेक घेतला होता, चहाचा ब्रेक घेतला होता.
चहा पावडरचा अंदाजा कसा आहे? मी आता बघ किती टाकलाय.
अर्धी घेतली.
हा व्हिडिओ मी स्पेशली ठेवला आहे सोनीसाठी. सोनी डिअर, काय शूट केलंस तू आम्हा दोघींना.
कारण की प्रत्येक चहा पावडर वेगळी असते ना.
सोनीची व्हिडिओग्राफी दाखवण्यासाठी हा मी व्हिडिओ तुम्हाला दाखवत आहे की बघा आमच्या सोनीने आमच्या दोघींना कसं शूट केलं आहे.
माझ्या आई आईकडे गावाला गेले की असं होतं. अरे ना चहा तुला उघडला काय म्हणतात ग?
कसा वाटतोय? काय काय म्हणते, कशाला काय म्हणतात?
छान. ते वेलची पावडर टाकली ना, चहा जसा वेगळा वास येतो, जे आपण ओरिजिनल नाही मीच केलाय फास्ट.
गॅस बारीक कर की. तर चहा तरी चांगला होईल का?
का नाही होणार?
काही पण.
मी करणार म्हणजे चांगलाच होणार.
मस्त जोक मारा रे या, हस रे हलकट हस.
असं कोणी सांगितलं तुला? मी सांगते ना.
हे दूध गरम होतं ना,
नाही, आताच ठेवलं होतं, गरम नव्हतं झालं.
म्हणजे कच्चं दूध होतं का?
झालंच आहे.
कच्चं दुधाचा चहा पिता तुम्ही? कच्चं दुधाचा चहा पिता?
आशूकडे आले, आशूशी बोला एक मिनिट.
कच्च्या दुधाचं नाही, मी तापायलाच ठेवलं होतं आता.
धर ग.
अच्छा, सॉरी मी.
आल्यानंतर दुसऱ्या दिवशी मला एक वास्तुशांती होती आणि त्या घरी गेल्यानंतर मला त्यांचं घर खूप आवडलं. ते आमचे रिलेटिव्सच आहेत, म्हणून तुमच्यासाठी मी हा व्हिडिओ शूट केला आहे. तुम्हाला जर कोणाला घराचं इंटिरियर केलं करायचं असेल तर खरंच अप्रतिम असं घर यांनी बनवलेलं आहे आणि याची होम टूरसुद्धा मी लवकरच घेऊन येणार आहे.
हे सगळं घरच्या घरी आम्ही बनवलंय.
आवडले तुम्हाला?
सध्या ग्रे थीमची खूप आहे.
हम्म, तिकडं बाथरूम आहे.
अच्छा, किती टोटल गेलं तुमचे पूर्ण इंटेरियरला?
काही अजून बजेट काही काढलंच नाही.
तरी एक लमसम असेलच ना?
तरी अठरा वीस. इकडे एक बाथरूम, हा इकडे हे दोघांनी मिळून.
हे आहे माझ्या लग्नाच्या वाढदिवसाचं सेलिब्रेशन. योगेश इथे नाही आहेत माझ्यासोबत, म्हणून माझ्या ह्या दोन वेड्या मैत्रिणींनी मला बिलकुल एकटं सोडलं नाही. मला खूप स्पेशल फील करवलं त्या दिवशी, म्हणून सोनीला आणि निर्मलाला दोघींनाही thank you, thank you, thank you so much both of you and I love you lot. आणि प्लीज तेवढं गिफ्टचं काय ते पहा लवकर. माझ्या लग्नाच्या वाढदिवसाच्या दिवशी काही कारणांमुळे शूट नाही केलं मी. मला थोडं लो फील होत होतं म्हणून मी शूट नाही केलं. परंतु हा जो दिवस होता रांजणगाव गणपतीला जे आम्ही गेलो होतो, खरंच खूप चांगला होता. खूप छान दर्शन झालं आणि स्वातीताई, तुषारदादा ह्यांचे सगळ्यांचे मी खूप खूप आभार मानते की त्यांनी आम्हाला खूप सुंदर असं दर्शन दिलं. आजचा हा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं असंच प्रेम राहू द्यात. धन्यवाद.